नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची ग राणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी गुंजाला विचारते की मला कबीरने असे सांगितले होते की तुला त्याने गावगुंडापासून वाचून येथे आणले होते आणि तुझे त्या गावगुंडाबरोबर लग्न होणार होते आणि मला एक गोष्ट सांग की तुझ्या आईवडिलांनी त्या गावगुंडाबरोबर तुझे लग्न होत होते, मग ते थांबवण्याचा प्रयत्न का केला नाही, त्याला का अडवले नाही? तेव्हा मात्र गुंजाला कबीरने त्या भुत्याला कसे त्या भर मंडपात मारले होते हे सर्व क्षण आठवतात आणि गुंजाच्या डोळ्यामध्ये लगेच पाणी येते. तेव्हा मृण्मयी म्हणते की गुंजा रडू नको, मला तुला रडवायचे नव्हते. तेव्हा गुंजा म्हणते की नाही मृण्मयी ताई, कारण तुम्ही जे काही म्हणता ना तर माझा बाप आमच्यासोबत कधीच राहिलेला नाही. तुमचे वडील हवं नको ते तुम्हाला बघत असतील, तुमच्यावर आभाळा एवढे प्रेम करतात आणि खरंच ते एक खूप चांगले माणूससुद्धा आहेत. परंतु माझा बाप हा तसा नव्हता, तो आम्हाला सोडून इकडे शहरात मुंबईला आला आणि माझ्या आईने मला लहानपणापासून एकटीलाच वाढवले. म्हणून गुंजा खूप रडू लागते. तर मृण्मयी तिला समजावते. तेव्हा मृण्मयी ही गुंजाला मिठीत घेते आणि खूप रडत लागतात. तर गुंजा मनात म्हणत असते की सत्यादादाने मला लहानपणापासून बापाचे प्रेम दिले, परंतु मी काय केले, मी तर त्यांचा अपमान करून त्या दोघांना येथून हाकलून सुद्धा दिले. म्हणून गुंजाला ते सुद्धा आठवून खूप असे वाईट वाटते. त्यानंतर इकडे मृण्मयी ही सासूबाईंना आवाज देत असते, कारण तिला लवकर निघायचे असते आणि कुठून दुर्बुद्धी आली मला यांना सोडवण्याची आणि नोकरावर ती चिडलेली असते आणि वेळेचं या घरामध्ये कुणालाच भान राहत नाही, नॉनसेन्स वगैरे म्हणून माया चिडलेली असते. तेवढ्यात सर्वेश आणि आजी येतात. तर लगेच माया म्हणते की सासूबाई आलात, मग आता लगेच निघूयात. तेव्हा आजी मात्र मायाला म्हणते अगोदर असा आरडाओरडा करायचा आणि मग त्याला समजावायचं, परंतु समोरच्याला सर्व काही समजते, जरा तू चिडचिड कमी करत जा. तेव्हा सर्वेश्वर म्हणतो की अगं आई कसे आहे, मायाने जर आरडाओरडा केला नाही तर हे जगसुद्धा थांबू शकते ना, म्हणून जगावरती उपकार म्हणून ती आरडाओरडा करते. तर माया रागाने सर्वेश असे म्हणते. तेव्हा सर्वेशला तर खूप हसू येते. आजी म्हणते की हे बघ माया, मी तुला जाताना एक सल्ला देऊन जाते, कारण आता या घरामध्ये मृण्मयीसुद्धा नाही, त्यामुळे सर्वेशची तूच काळजी घेत जा, तुम्ही दोघेच एकमेकांसाठी आहात. माया म्हणते की कळले आणि चला आता निघूयात, कारण तिकडे हॉली हॉलिडे प्लॅनर माझी वाट बघत असेल. तेव्हा सर्वेश म्हणतो की अगं आत्ताच आपल्या मुलीचे लग्न झाले आणि लगेच हॉलिडे प्लॅनर कुठे निघालोत आपण? तेव्हा माया म्हणते की आपण नाही, कबीर आणि मृण्मयी, कारण त्यांचे नुकतेच लग्न झाले, त्यांचंच हनीमून पॅकेज हे बुक करण्यासाठी मी तिकडे जाते, म्हणूनच त्यांना मी इकडे सोडते.
तर स सर्वेश्वर म्हणतो की अगं एकदा कबीरला विचारून घे की त्याची आवडनिवड काय आहे. तेव्हा माया म्हणते की त्याला विचारण्याची काय गरज, तो कोण मोठा साहेब लागून गेला, माझ्या मृण्मयीची आवड जपण्यासाठी मी हे सर्व करते. तेव्हा सर्वेश्वरला राग येतो आणि आजी म्हणते की अगं मृण्मयीची आवड म्हणजे कबीर आणि मृण्मयीची सुद्धा असेल हे तू लक्षात ठेव. तेव्हा माया म्हणते की त्या कबीरच्या युगोसाठी मी माझ्या मृण्मयीची आवड निवड थांबवणार नाही, त्यामुळे मी जेथे सांगेल तेथेच कबीरने हनीमूनसाठी जायचे. तर सर्वेश्वरला हसू येते. माया म्हणते की काय झाले तुला हसण्यासाठी? तेव्हा आजी म्हणते की अगं सासरी गेलेल्या मुलीमधच्या सासरमध्ये आई आणि बापाने ढवळाढवळ करायची नसते. तेव्हा सर्वेश म्हणतो की आई तू हिला चार शहाणपणाच्या गोष्टी तरी शिकव. तेव्हा माया म्हणते मिडल क्लासचे लोक हे कसे वागतात ते यांना काय समजणार, येऊन जाऊन ते फक्त मिडल क्लासचे सल्ले देणार. तेव्हा आजी म्हणते की अगं माया तू मृण्मयीचं वाटोळं करशील आणि सतत फोन केल्यामुळे इतर संसार हे अनेक उद्ध्वस्त झालेले आहे हे मी माझ्या डोळ्यांनी सुद्धा बघितले. तेव्हा माया म्हणते की सासूबाई तुम्ही मला सल्ले देण्याचा प्रयत्न करा आणि मी सून म्हणून ते दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे काय होणार, आपण आपले कर्तव्य पूर्ण करतोय आणि आता जाण्यासाठी उशीर होतो, त्यामुळे मी गाडीत जाऊन बसते. म्हणून माया लगेच बाहेर जाते. तर आजीही सर्वेश्वरला म्हणते सांभाळ रे सर्वेश्वरा, कारण तुझ्या मुलीचा संसार वाचवण्याची जबाबदारी आता फक्त तुझ्याच हातामध्ये आहे, कारण माया मृण्मयीचा संसार ही सुखाचा होऊन देईल असे मला वाटत नाही. त्यानंतर इकडे उमेर कबीरला म्हणत असतो की कबीर तू काय परिस्थितीत आहे, मी तुझी परिस्थिती समजू शकतो, त्यामुळे आता तू जे काही सांगशील ते मी ऐकण्यासाठी तयार आहे. तेवढ्यात कबीरचे जे मोठे सर असतात त्यांची गाडीसुद्धा तेथे येते आणि ते खाली उतरतात. तर लगेच कबीरचे सर कबीरला म्हणत असतात की डोंगरवाडीची इतकी मोठी बातमी ही तुमच्या चहाच्या टपरीपर्यंत पोहोचली की नाही? तेव्हा कबीर म्हणतो की खरंच पोहोचली. सर सांगू लागतात की सत्यजितला पकडण्यासाठी पोलिसांनी तेथे डोंगरवाडीत सापळा रचला, परंतु सत्यजितने एका स्वतःला वाचवण्यासाठी एका पोलिसाला आपल्या वेठीस टांगून ठेवलेले आहे. तेवढ्यात कबीरच्या सरांच्या मोबाईलवर सरंजामे म्हणजे राज्याचे जे काही पे असतात त्यांचा फोन येतो. तेव्हा ते सर म्हणतात की हो, आणि सकाळपासून मंत्रालयातून मला तीन कॉल येऊन गेले. तर कबीर म्हणतो की का? तेव्हा ते सर म्हणतात की डोंगरवाडीच्या एखाद्या पोलिसाला वेठीस टांगून ठेवणे म्हणजे ही खूप मोठी अशी खळबळजनक खबर आहे आणि एक खूप मोठी होस्टेज सिच्युएशनसुद्धा आहे आणि एक खूप मोठा गुन्हासुद्धा. तेव्हा कबीर म्हणतो की खरं तर सत्यजित इतका भयंकर सुद्धा माणूस नाही. तेव्हा उमेर विचारतो की सर मी एक बातमी लिहिण्यासाठी घेऊ का? तेव्हा सर हो बोलतात. तेव्हा सर उमेरला सांगतात की बातमी खूप मोठी आहे आणि मला दाखवण्याशिवाय तू ती कॉपी न्यूज रिपोर्टरला देऊ नकोस. तेव्हा त्या सरंजामाचा पुन्हा फोन येतो, ते सर घेत नाही. कबीर विचारतो की तुम्ही त्यांचा फोन का घेत नाही? तेव्हा ते सर सांगू लागतात की डोंगरवाडीमध्ये ज्या पोलिसांना सत्यजितने पकडलेले आहे त्यांना सोडवण्यासाठी तेथे जायला कोणीच तयार होत नाही. राज्यमंत्र्याचा सुद्धा मला फोन येऊन गेला, कारण काही दिवसापूर्वी आपण डोंगरवाडीची जी न्यूज आहे ना हँडल केली होती, त्यामुळे ते मला विचारतात की आपल्यामधून कोणी मध्यस्थी करण्यासाठी तेथे जायला तयार होईल का. तेव्हा कबीर विचारतो की सर मग तुम्ही त्यांना काय म्हटलात? तर सर म्हणतात की अरे उमेरवर इतकी मोठी जबाबदारी आत्ताच पडलेली आहे आणि कबीर तुझे सुद्धा आत्ता नुकतेच लग्न झाले. तेव्हा कबीर लगेच म्हणतो की सर तुम्ही मग माझे नाव हे त्यांना सुचवा. तेव्हा सर म्हणतात की अरे न्यूज पत्रकार, न्यूज कव्हर करणं हे आपले काम असते आणि तुझं नाव तर मी घेऊ शकत नाही, ही रिस्क मी नाही घेऊ शकत कारण ती खूप डेंजर आहे. कबीर म्हणतो की सर ही ड्युटी आहे. सर म्हणतात की ही ड्युटी नाही, एक मोठी जोखीम. तर लगेच कबीर म्हणतो की या अगोदरसुद्धा मी मोठ्या जोखीम घेतल्या होत्या आणि या अगोदरसुद्धा मोठमोठ्या पत्रकारांनी पोलिसांना मदत व्हावी म्हणून मध्यस्थी केलेली आहे. सर म्हणतात की जोखीम म्हणून मी तेथे माझा माणूस नाही पाठवू शकत. तेव्हा कबीर म्हणतो की मी सत्यजितला चांगला ओळखतो, त्यामुळे तुम्ही कोळपेकरांशी माझा कॉन्टॅक्ट करून द्या. तेव्हा सर म्हणतात की या अगोदर तू एकटा होता आणि आता तुझे लग्न झाले, त्यामुळे तू या विषयावर मृण्मयीशी जरा एकदा बोलून घे. तेव्हा कबीर म्हणतो की या अगोदर सुद्धा मी माझ्या निर्णयाला इंटरफेअर कधीही कुणाला करून दिले नाही, त्यामुळे आता सुद्धा मी माझा स्वतःच निर्णय घेणार. तेव्हा सर म्हणतात ठीक आहे, मी तुझा कॉन्टॅक्ट करून देतो. तर कबीर म्हणतो की सत्यजितच्या ताब्यातून त्या पोलिसांची सुटकासुद्धा व्हायला हवी आणि सत्यजितसुद्धा सुरक्षित राहायला हवा. तेव्हा सर निघून जातात. तर उमेर कबीरला म्हणतो की हे सर्व काय आहे? तेव्हा कबीर म्हणतो की तू असे समज उमेर की नियतीने मला दिलेली एक चांगली संधी आहे आणि त्यामुळे गुंजाला सुद्धा न्याय मिळेल आणि मृण्मयीला सुद्धा, त्यामुळे गुंजाला डोंगरवाडीला सोडून येण्याची ही संधी मी सोडणार नाही. त्यानंतर इकडे विजय आणि मधू गप्पा करत असतात. मधू मात्र खलबत्त्यामध्ये काही मिरच्या कुटत असते. तेवढ्यात मृण्मयी येते आणि आतू आता इथून पुढे मी सून म्हणून ही सर्व कामं मीच करणार, तू नाही. तेव्हा विजय म्हणते की अगं तू नवीन नवरी आहे, त्यामुळे चार दिवस जरा मज्जा करून घे नवरीच्या नवलाईचे. तेव्हा मात्र मृण्मयी म्हणते की अगं जेव्हा मी इथे येत होते तेव्हा मला या गोष्टीबद्दल माहिती नव्हते, परंतु आता सून म्हणून आले तेव्हा मला सर्व काही समजते, त्यामुळे इथून पुढे मी हे काम करते. तेव्हा गुंजा येते. गुंजा म्हणते की तुम्ही दोघींनी सुद्धा ही कामं करायची नाहीत, मी करते, मग माझा काय उपयोग. तेव्हा मधू म्हणते की बघितले का आपल्याला ह्या एक काम सुद्धा करून देत नाही. तेव्हा विजय म्हणते की अगं मग सुना कशासाठी असतात. तेव्हा मधू म्हणते की मृण्मयी तू हे काम नाही करायचे, जरा तुम्ही नवीन लग्न झाले, एकमेकांना वेळ द्या, एकमेकांबरोबर फिरण्यासाठी जा. तेवढ्यात माया आणि सर्वेश्वर येतात. तर माया म्हणते की ते दोघे नक्की फिरण्यासाठी जातील. मृण्मयी लगेच खुश होऊन माया आणि सर्वेश्वरला मिठी मारते. तेव्हा सर्वेश्वर सांगतो की मी आणि माया येथे कबीर आणि मृण्मयी यांना हनीमूनला पाठवण्यासाठी काही पॅकेज येथे घेऊन आलेलो आहोत. तर मृण्मयी ही मायाकडेच बघत असते. माया म्हणते की पैसे लागतात, नुसते बोलून होत नाही. तेव्हा विजय विचारते की अहो मग कुठे चंद्रावर पाठवतात की मंगळावर? तेव्हा माया म्हणते की अहो स्वित्झर्लंड. विजय म्हणते की तुमचा तिकडे जाण्याचा आणि येण्याचा काय खर्च असेल? तेव्हा माया म्हणते सर्व पॅकेजेस हे दहा लाखाच्या वर असतात आणि ते पण फक्त वन कपलसाठी. तेव्हा विजय म्हणते की बापरे, आम्हाला नाही हे परवडायचे. आम्ही साधी मिडल क्लास माणसं असे परदेश्वरी करण्याचा विचार तर आम्ही करू शकत नाही. तेव्हा माया म्हणते की विजयताई तुम्हाला जायचे का? आणि कबीर आणि मृण्मयी आल्यानंतर तुम्ही दोन्ही जोडपे खरंच जा, खर्च मी देईल तुमचा. तेव्हा कबीर येतो आणि कबीर विचारतो की मामी कुणाला कुठे जायचा विचार करता आणि सांगता. तेव्हा माया म्हणते की मी स्वित्झर्लंडला मृण्मयी आणि तुम्हाला पाठवण्याचा निर्णय घेतला हनीमूनसाठी आणि ते डिसाईडसुद्धा मी केले आणि ह्या पॅकेजपैकी तुम्हाला अजून काही निवडायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही सिलेक्ट करू शकता. तेव्हा मृण्मयी म्हणते की मम्मा तो आत्ताच आला, तू तिला इतकं वेठीस धरू नको. तेव्हा मृ माया लगेच मृण्मयीला म्हणते की अगं तू खुश नाही का? मगाचपासून मी बघते की तू असे का बोलते? आणि कबीरच्या चेहऱ्यावर सुद्धा मला आनंद दिसत नाही. तर कबीरला सुद्धा धक्का बसतो आणि मृण्मयीला सुद्धा. पुढील भागामध्ये कबीर मायाला म्हणतो की मला हनीमूनसाठी जाता येणार नाही आणि मृण्मयी मी हा हनीमून कॅन्सल करतो. तेव्हा माया म्हणते की बघितलेस का मृण्मयी, फक्त एक लग्नाला एक आठवडासुद्धा झाला नाही आणि या घरामध्ये तुला काडीची किंमत तर नाही, सर्व तुझ्या समोर आलेले आहे. तेव्हा मृण्मयी विचारते की अरे कबीर, नक्की तू कुठे निघालास? तेव्हा कबीर म्हणतो की डोंगरवाडीला. तर ते ऐकून मृण्मयी, गुंजा आणि घरातील सर्वांना तर धक्काच बसतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.